बघा बघा बघा, शेजारून गेल्या रानात. तोपर्यंत मस्तपैकी आपण आहे ना फुलं तोडूया.
哎呦我的妈！
घरात असली ना तर तोडून देणार नाही. आणि आहे ना मस्तपैकी ह्याचे दोन चार असे ना मोठे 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 गजरे बनवते.
有人。
आणि आहे ना ते तुम्हाला सांगायचं, त्या फुलांच्या माळा बाजारात मस्तपैकी नेऊन विकते आणि आहे ना त्याचे पैसे करते पैसे. आणि मस्तपैकी बाजारात 30 रुपयाला एक गजरा, 60 रुपयाला एक गजरा, 60 रुपयाला दोन, 50 रुपयाला तीन, 120ला चार आणि आहे ना 120ला चार आणि 150 रुपयाला पाच गजरे येतात. मस्तपैकी त्याचं आपण आहे ना संध्याकाळी त्या पैशातून आहे ना मस्तपैकी आपण चिकन बिकन आणू आणि तांदूळ बिंदूळ आणू आणि मस्तपैकी बिर्याणीच करून खाऊ. आज आहे ना शेजारणीच्या जीवावर आज आपण ऐश मजाच करू. आहे ना आयडिया? असं असतंय. शेजारी मागितले फुलं, देवाला द्या चार, द्या चार, अजिबात देत नाहीत. काय करावं असल्या शेजारणीला? म्हणूनच तिची चोरीच करायची. गोड बोलून नाही दिलं ना आम्ही असंच करतो. आम्ही त्यांची ना फुलं चोरतोच. तुम्ही असं करता का? तू असं करते का मग? तू असं करते करते का?
नाही हो.
नाही करत?
उहुं.
आम्ही तर असंच करतो बघा. शेजारीन भरपूर भांडती ना, मग तिला मी तशीच करते. तिचीच फुलं चोरते, तिलाच बरोबर लावते कामाला.
अहो बास बास, शेजारीला कळालं म्हणजे शेजारीन ठोकून काढेल तुम्हाला.
नाही नाही, कळू दे कळालं तर तिला सांगेन पोरीने तोडली.
ओ हो.
हा, इतकी झाली फुलं. कशी आयडिया?
भारी आहे, भारी आहे.
मस्त आहे ना?
हो.
बघ किती छान छान आहेत, किती सुंदर आहेत फुलं बघ. शेजारणीच्या जीवावर आज हवाच करायची. मस्तपैकी चिकन बिर्याणीच करू खायची. मोठ्यानं म्हणा की. अगो कुठे शेजारी आली? चल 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 आपल्या घरला जाऊ.
पळा पळा पळा.
थांब जरा, इथली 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 गुलाबाची फुलं दोन चार घेते. थांब जरा, थांब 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 लवकर.
नको नको, ते नको, ते नको.
नको, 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 घेते. चला.
एकच घेतलं ना.
तुम कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
कमाल है यार।
चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। बहुत दर्द हो रहा है भाई।
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।